आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी आपण ए पी एम सी पोलीस ठाणे हद्दीमध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये आमचं जे सध्या अभियान चालू आहे कोंबिंग ऑपरेशनचं त्याचा भाग म्हणून आम्ही ए पी एम सी पोलीस स्टेशन क्राईम ब्रांच त्याचप्रमाणे आमच्या झोन वनचे अधिकारी म्हणजे आम्ही एकंदर तीस अधिकारी आणि शंभर कर्मचारी अंमलदार असं मिळून आम्ही कोंबिंग ऑपरेशन आज आमचं सध्या पार पडत आहे त्याचा भाग म्हणून आम्ही सगळ्यात पहिल्यांदा ए पी एम सी पोलीस ठाणे हद्दीमधील जी आमची कोल्ड स्टोरेजेस आहेत ज्या ठिकाणी प परदेशातून आयात होऊन जी, आया जी फळं येतात जे इम्पोर्टेड फ्रुट्स आहेत त्याचप्रमाणे इथून जी निर्यात होते त्या ठिकाणी आम्ही सगळ्या ज्या आमच्या परिसरातील एकंदर आठ अशा वेगवेगळ्या आमच्या ज्या कोल्ड स्टोरेजेस आहेत त्या कोल्ड स्टोरेजेसना आम्ही भेट दिलेली आहे त्याचप्रमाणे तिथे कसून तपासणी केलेली आहे तिथे असलेल्या ज्या गाड्या येतात ज्या ज्या म्हणजे मोठे कंटेनर्स असतात रेफ्रिजरेटेड त्या कंटेनर्सच्या तपासण्या के केल्या रॅन्डमली त्याचप्रमाणे आतमध्ये असलेलं जे काय कोल्ड cool स्टोरेजेस आहेत त्यांच्या आम्ही तपासण्या केल्या तिथे असलेले कामगार आहेत तिथे असलेले व्यापारी आहेत त्यांचीसुद्धा आम्ही कसून चौकशी केली त्याचप्रमाणे आम्ही फ्रूट मार्केट त्याचाच भाग म्हणून फ्रूट मार्केट या ठिकाणीसुद्धा म्हणजे आम्ही इथे असलेले दोन गोष्टी आहेत याच्या प्रमुख्या, प्रमुख प्रामुख्याने एक म्हणजे कुठे आम्हाला ड्रग्ज वगैरे आहे का किंवा बांगलादेशी घुसखोर नागरिक किंवा कुठल्याही दुसऱ्या देशाचे घुसखोर नागरिक मिळत आहेत का याच्यासाठी हे अभियान आमचं आजचं होतं आजच्या आमचं कोंबिंग ऑपरेशन चालू आहे आता सुद्धा ते चालू आहे त्याच त्याचा भाग म्हणून आम्ही एक साधारणपणे या मार्केटमध्ये आता एपीएमसीच्या फ्रूट मार्केटमध्ये दीडशे लोकांना जवळपास ताब्यात घेतलेला आहे त्यांना त्यांच्याकडे त्यांचे असलेले म्हणजे नागरिकत्वाचे पुरावे हे आता त्यांचे तपासले जातील आमच्याकडून तपासले जातील क्राईम कडून तपासले जातील आणि त्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल त्याचप्रमाणे आम्ही नागरिकांना आवाहन देखील केलेलं आहे की या निमित्ताने की आपल्याला कोणालाही जर ड्रग्सच्या बाबतीत किंवा घुसखोर बांगलादेशी किंवा पाकिस्तानी किंवा इतर कुठल्याही देशाचे घुसखोर नागरिक जर तुम्हाला मिळून आले तर त्याच्याविषयी माहिती तुम्ही आम्हाला ती देण्यात यावी तुमचे नाव गुप्त ठेवण्यात येतील आणि त्याप्रमाणे आपण हे अभियान एकत्र मिळून आपण चांगल्या पद्धतीने करून घेऊ जय हिंद जय महाराष्ट्र सर आता किती संशयित ताब्यात घेतलेलं आहे आम्ही आता एक दीडशे सुमारे दीडशे संशयितांना ताब्यात घेतलेले आहे त्यांच्याकडे तपासणी सुरू आहे